जय जय रघुवीर समर्थ. नको रे मना क्रोध हा खेदकारी, नको रे मना काम नाना विकारी, नको रे मदा सर्वदा अंगिकारू, नको रे मना मत्सरू दंभ भारु. समर्थांचे मनाचे श्लोक एक साध्या सोप्या सरळ भाषेत मनानं मनाला केलेला उपदेश आहे. मन परमार्थाला लावण्यासाठी, सत्कार्याला लावण्यासाठी, सद्धर्माला लावण्यासाठी मनाकडूनच हे कार्य करून घ्यावं लागतं. हे कार्य करण्यासाठी काय करावं लागतं पहिल्यांदा? तर हे कार्य करण्यासाठी पहिल्यांदा मनाचा संघर्ष संपवावा लागतो. मन सारखं संघर्षमय आपल्याशी व्यवहार करत असतं आणि त्या संघर्षमय व्यवहारातून त्याला योग्य दिशा, योग्य मार्ग हा आपल्याला द्यायचा असतो आणि तो मार्ग देण्यासाठी समर्थांच्या मनाच्या श्लोकाची व्यवस्था आहे. परमार्थ हा मनाच्या श्लोकाच्या माध्यमातून करावा, मनाच्या माध्यमातून करावा. कारण मन, आता पहा की आपण पाहिलं की मनामध्ये आधी संकल्प निर्माण होतो. कोणताही संकल्प असेल, मला एके ठिकाणी चांगल्या कामासाठी जायचं आहे, संकल्प आहे. तिथे गेल्यानंतर मला काय काम करायचं आहे हा नंतरचा विषय आहे, पण मला एके ठिकाणी जायचं आहे, मंदिरात जायचं असेल, माझ्या कार्यासाठी जायचं असेल, माझ्या कोणत्याही कर्मासाठी जायचं असेल, तर मला पहिल्यांदा मनामध्ये संकल्प तो निर्माण व्हावा लागतो. म्हणजे याचा अर्थ असा की मन हे संकल्प आणि विकल्प करण्यासाठी निर्माण झालेलं आहे. संकल्प आणि विकल्पाच्या पलीकडे जाऊन खरा परमार्थ शोधायचा असतो. पण मन, मनयेव मनुष्याणाम कारणम बंध मोक्षयोः, म्हणजे बंधनात टाकणारं आणि बंधनातून सोडवणारं जर परमार्थातलं मुख्य सूत्र कुठे असेल तर ते मनामध्ये आहे. या श्लोकामध्ये समर्थ असं म्हणतात की नको रे मना क्रोध हा खेदकारी. आता पहा, आपण षडविकारांच्या बद्दल नेहमी ऐकतो, काम, क्रोध, लोभ, मोह, मद, मत्सर हे सगळे आपल्याला ऐकून माहिती असतात, पण जेव्हा त्यांच्याशी सामना करायची वेळ येते, जेव्हा त्यांच्याशी आपल्याला काही व्यवहार करावा लागतो, आता हे गुण दिलेत कुणी? मनाच्या श्लोकाच्या माध्यमातून हे चिंतन आपल्याला करायचं आहे की हे सगळे गुण जरी आपल्याला ते दोष वाटत असले तरी सुद्धा ते ईश्वरानं दिलेले आहेत. मग काय करावं? लोक विचारतात, मी आम्हाला फार क्रोध येतो बुवा, काय करावं, खूप राग येतो, अनावर होतं. अशा अनावर झाल्यावेळी काय करावं नेमकं? मी त्यांना नेहमी सांगतो की बाबा रे, एखादी घटना जर घडली ना तर त्याच्यावरती चोवीस तास विचार कर आणि मग निर्णय घे. हे का सांगितलं? ते म्हणाले असं का करायचं, यानं काय होईल? यानं एकच होईल की चोवीस तासानंतर तुमचं मन सगळ्या विषयातून आपलं कुठे काय चुकलं आहे हे दाखवून देईल. म्हणून चोवीस तास दिलेत. फक्त चोवीस तास विचार करायचा आणि मग प्रतिक्रिया द्यायची. काहींना ते सोपं वाटतं, काहींना अवघड वाटतं. मग हे सगळे विकार जे आहेत हे भगवंतांनी दिलेले आहेत. एक लक्षात ठेवावं की हे विकार कधीही पूर्णपणे नष्ट होणारे नाहीत, संपणारे नाहीत. मग काय करायचं? मग परमार्थ तर करायचा आहे, परमार्थात हे तर आड येत आहेत, विघ्न आहेत परमार्थातली, हे षडविकार म्हणजे. मग हे षडविकार विघ्न जरी असले तरी सुद्धा गोंदवलेकर महाराज सांगतात, समर्थ सांगतात, आमचे सद्गुरू श्रीधर स्वामी महाराज सांगतात, सर्व संतांनी तेच सांगितलं की क्रोधाचं करुणेमध्ये रूपांतर करा. साधू वासवानींच्याकडे जेव्हा अनेक भक्तगण जायचे दर्शनाला, त्यांच्या चिंतनाला, एक भगिनी त्यांच्या नेहमी सत्संगाला जायच्या आणि सत्संगाला गेल्यानंतर त्यांच्या घरातल्या यजमानांना थोडीशी शंका यायची की हे रोज सत्संगाला जाते, घरामध्ये लक्ष नाही. पत्नीवरती राग यायला लागला. रागाचं रूपांतर, क्रोधाचं रूपांतर शंकेमध्ये, संशयामध्ये निर्माण झालं. एक दिवस ते सत्संगाला त्या पत्नीबरोबर वासवानींच्याकडे गेले आणि वासवानींच्याकडे रागाराग पाहत होते, खूप संतापानं, खूप क्रोधानं पाहायला लागले. आणि साधू वासवानींना ते गृहस्थ असं म्हणाले की मला तुमचा फार राग येतो, मी तुमच्याकडे खूप क्रोधानं पाहतोय, खूप रागानं पाहतोय. साधू वासवानी एकच म्हणाले की तू जेवढ्या रागानं क्रोधानं माझ्याकडे पाहतोस तितक्याच करुणेनं मी तुझ्याकडे पाहतोय. अहो, त्याचा एका क्षणात राग निघून गेला. म्हणजे रागाचं करुणेमध्ये रूपांतर व्हावं, कामाचं क्रोधामध्ये, कामाचं करुणेत वात्सल्यामध्ये रूपांतर व्हावं. हे लोभाचं जे आहे, काम, क्रोध, लोभ, मद, मोह आणि मत्सर या षडविकारांना आपण जिंकू शकतो पण संपवू शकत नाही. म्हणून समर्थांनी या श्लोकामध्ये असं सांगितलं, नको रे मना क्रोध हा खेदकारी, नको रे मना काम नाना विकारी, नको रे मदा सर्वदा अंगीकारू. म्हणजे त्याचा स्वीकार करू नकोस. ह्याचा स्वीकार जर करशील तर काय नुकसान होईल, कुठे हानी होईल तुझी? तर समाजामध्ये तुझी छीतू होईल. समाजामधून तू समाजाची मन जिंकू शकणार नाहीस. समाजाच्या दृष्टीनं तुला जर तुझ्या समाजामध्ये मान सन्मान राहावा, तुला जर योग्य सन्मानानं समाजाकडून वागणूक मिळावी असं जर वाटत असेल तर या षडविकारांच्यामध्ये गुंतून पडू नकोस आणि या षडविकारांना कुठेतरी जिंकून तू परमार्थाच्या मार्गानं त्या दिशेनं तू वाटचाल करू शकशील. असा समर्थांचा हा समर्थ संदेश या चार ओळींच्या श्लोकामध्ये समर्थांना इथे द्यायचा आहे. जय जय रघुवीर समर्थ.